अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. कसे आहेत? मजेत असणार, आनंदी असणार आणि सुखी असणार अशी अपेक्षा करते. तर तुम्हाला एक माहिती द्यायची होती की प्रश्न आलेला होता ताई की माहिती द्या थोडं, दिव्यात फूल जे बनत असतात, आपण दिवा प्रज्वलित करत असतो त्याविषयी शुभ संकेत असतात की अशुभ संकेत असतात त्याविषयी. तर बघा, सगळ्यात आधी मी कधीही जे काही तुम्हाला सांगत असते माझ्या आयुष्यामध्ये किंवा मी जे अनु माझ्यासोबत जे घडत गेलेलं आहे त्या प्रकारेच मी तुम्हाला सांगत जाते. आतापर्यंत जे काही माझे अनुभव आहेत, म्हणजे आयुष्यात घडत गेलं, महाराज आल्यानंतर जसं जसं घडत गेलं त्याविषयी मी तुम्हाला सांगत जाते आणि मी जे अनुभवलं आहे मेन म्हणजे, आणि त्यामुळेच आज फूल जे बनतं दिव्यामध्ये तर ते ज्योत असते आणि ज्योतपासूनच फूल तयार होत असतं. प्रत्येकाच्या दिव्यामध्ये बरेच प्रकारचे आकार. आता मी तुम्हाला इथे बोलणार नाही की आकार कुठल्या कुठल्या प्रकारचे असावे किंवा काय काय असावे, मी काय त्याविषयी बोलणार नाही. पण एक सांगू का, आपण जेव्हा सेवा करत असतो, सेवा करायच्या आधी म्हणजे महाराजांच्या सेवेत आ येतो त्याच्या आधी आपल्या डोक्यात राहत नाही फूल बनतं नाही बनतं काही नाही. पण जेव्हा आपल्याला बऱ्याचशा गोष्टी शिकायला मिळत असतात, आपण देव म्हणजे दिवा प्रज्वलित करतो. दिवा प्रज्वलित करणं म्हणजे काय, सगळ्यात आधी दिवा प्रज्वलित का केला जातो, कारण आपण जे काही करत असतो, देवपूजा असतो, देव देव म्हणजे आंघोळ करत असतो देवांची, अभिषेक करत असतो, सगळ्यात आधी दिवा प्रज्वलित केला जातो. कारण असं मानलं जातं की मनुष्य आणि देव यांच्यामध्ये जे नातं जे जुळवायचं काम असतं ना, ते कोण करतं तर अग्निदेवता करत असतात. अग्नीच्या स्वरूपात म्हणजे आपली जी पूजा अर्चा काही मंत्रस्तोत्र असतात ते देवांपर्यंत पोचवायचं काम हे अग्नी करत असतं. अग्नी हे साक्षीला असतात. तर त्यामुळे तुम्हाला सांगेल की अग्नी प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्यामध्ये जे काही आकार होतात किंवा जी काही आपल्याला असतात ते संकेत मिळत असतात देवाकडून. ठीक आहे, म्हणजे आप आपलं एक साधं उदाहरण सांगते मी तुम्हाला. पोस्टमनचं काम असायचं आधीच्या काळी, बरोबर? तर त्या प्रकारे दिवा आहे आपला. तर आपण जे काही आपण जेवढ्या भावनेने जेवढ्या मनापासून आपण पूजा करत असतो देवाची, मंत्रस्तोत्र बोलत असतो, त्या प्रकारे आपल्याला दिव्यामध्ये तर संकेत मिळत असतात. आपले कुलदेवी असू द्यात किंवा आपले इष्टदैवत जे काही आपण मानत असतो, ज्या देवाला आपण मानत असतो त्या देवांचे आपल्याला संकेत मिळत असतात. आता बऱ्याच लोकांचा दिव्यामध्ये जो आकार असतो तो वेगवेगळा असतो. आता त्या दिव्याचा वेगवेगळा अर्थ घेणं ते आपल्यावर आहे, पण सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल की हे शुभ संकेत मानले जातात. आणि आकार घेणं म्हणजे ते आपल्यावर आहे की आपण कोणत्या प्रकारे त्यांना, कधी कधी एखाद्याचा ध्वज बनत असतो. माझा बराच वेळ नवरात्रीमध्ये ध्वज असतो ना तो बनत असतो. जेव्हा नवरात्रीचा आपण अखंड दिवा लावतो तेव्हा, आणि एक पॉझिटिव्ह एनर्जी आपल्यात येते. जेव्हा आपण दिवा प्रज्वलित करतो तिथे जेव्हा फुल बनतो ना, तेव्हा त्याच्यात आपल्यामध्ये ते बघून आपल्यात पॉझिटिव्ह एनर्जी येते की देवांपर्यंत आपली सेवा पोच झालेली आहे, कुठल्याही देवतेची असू द्या ती. मी म्हणत नाही की महाराजांची सेवा, तुम्ही ज्या देवतेला म्हणतात त्या देवतेची. आता नवरात्रीमध्ये मी जसं बोलली तुम्हाला, ध्वज तयार होतो किंवा फुलाचा आकार होतो, प्रचंड असं मोठं फूल म्हणजे छानसं मोठं फूल येतं दिव्याच्या वरती. तर सुंदर सुंदर म्हणजे अनुभव येत असतात बऱ्याच लोकांना वेगवेगळे. आता आपलं तुम्हाला मागे पण बोललेली मी, तर श्वान रूपात महाराजांनी म्हणजे आकार तयार झालेला होता तो, ठीक आहे. आणि आता माझं माझं साधं उदाहरण सांगते, एक वर्षापासून तर महाराज साक्षीला आहेत, कारण मी सगळ्या जसं मला बाकी लोक काय बोलतील लोक काय म्हणतील मला हा फरक नाही आहे, पण माझे महाराज जे आहेत, स्वामी समर्थ महाराज जे माझ्या जवळ बसलेले आहेत इथे, मला त्यांचा फरक जास्त पडतो. ते साक्षीला असतात माझ्या प्रत्येक शब्दाला. आपल्या आयुष्यात घडतं, महाराज आल्यानंतर जे बदलाव होत जातात खरंच माणसाने ते सांगावे, कारण आपल्याला बघून समोरचा व्यक्ती बदलत असतो, हे लक्षात घ्या. आता विषयांतर झाला थोडा, पण मी तेच सांगेल, कारण बरेच लोक बोलतात काही असं असतं का, म्हणून मी सांगत आहे आज विषय हा की खरं खरं घडत असतं, हे लक्षात घ्या तुम्ही, खरंच घडत असतं आपल्यासोबत काही गोष्टी. तर माझ्या आयुष्यात एक वर्ष जवळपास झाले, आता जवळपास एक वर्ष तुम्हाला मी सांगेल महाराज साक्षीला आहेत, परत मी तेच सांगेल, माझे महाराज साक्षीला आहेत. मला बाकी लोकांचं समोरचे किंवा बाकी कोणाचं जगातलं घेणं देणं नाही आहे, माझे महाराज साक्षीला आहेत, माझी माऊली साक्षीला आहे. एक वर्षापासून मी जो दिवा प्रज्वलित करते, तेलाचा दिवा प्रज्वलित करते, देव आपण धुतो तेव्हा, आणि रोज देव धुवून ठेवते तोपर्यंत हार्ट असतो ना आपला, बदामाचा आकार मी दाखवते तुम्हाला, हा आकार तयार होत असतो, छोटा असो मोठा असो कसाही असो, सगळ्यात आधी हार्ट तयार होतो. त्याचा अर्थ मी असा घेते की माझ्या महाराजांच्या हृदयापर्यंत माझी सेवा जाते. मी घेते ना तो अर्थ, मी जगा मी काय बोलते परत तुम्हाला कोण काय अर्थ घेतं ते मला माहिती नाही, पण मी स्वतः असा अर्थ काढते की माझ्या माऊलीपर्यंत माऊलीच्या हृदयापर्यंत सेवा जाते, बस संपला विषय. आणि हा एक शुभ संकेत, हाच नाही तर मी तुम्हाला सांगेल फूल बनणं हा शुभ संकेत मानला जातो, कारण अग्निदेवता अशी देवता आहे की आपली सेवा ती इष्ट देवता असू द्यात, आपले गुरु असू द्यात, त्यांच्यापर्यंत सेवा पोच करत असते. त्यामुळे घाबरू नका, कुठलंही फूल आलं किंवा काही आलं तर ते आकार कुठला आहे त्यानुसार आपण आपल्या मनावर आपल्याला पॉझिटिव्ह थिंकिंग येईल अशा प्रक प्रकारे आपण ते आपलं डोकं लावायचं आहे, आपला विश्वास लावायचा आहे, ठीक आहे. त्यामुळे कोण काय बोलतं असं होतं तसं होतं तसं काही नाही, निगेटिव्ह विचार करू नका, पॉझिटिव्ह करा आणि शुभ संकेत मानला जातो. त्यानंतर तुम्हाला सांगेल, कधी कधी दिवा विझल्यानंतर जी राख असते बघा, तर राखचा पण आकार तयार होतो, तेही तुम्ही लक्ष ठेवा. कधी कधी ओम होतो, कधी काही वेगवेगळे, म्हणजे हे देवाचे संकेत असतात, त्याच्यात काही वाईट नाही, कुठलेही असू द्या, राख असो किंवा दिव्यातलं फूल असो, दिव्यातल्या फुलातला आकार असो, त्याच्यात काहीही वाईट नाही आहे, शुभ संकेत आहेत. कधी कधी काय होतं की हवा नसते, काहीही नसतं, तरी देखील आपली जी दिव्याची वात असते ना ती फटफट फटफट करत असते जास्त वेळ, जशी डुलत असते बघा ती. फॅन वगैरे काही राहत नाही, हवा राहत नाही, तरी देखील तो देखील एक शुभ संकेत मानला जातो की एक काहीतरी संकेत मिळतो आपल्याला देवांकडून की देव प्रसन्न आहेत, असा शुभ संकेत मानला जातो आणि आपली सेवा जी आहे ती आपली त्यांच्यापर्यंत पोच होत असते. तर या प्रकारे आपण संकेत घ्यायचे आहेत आणि आपल्या मनावर आपण किती पॉझिटिव्ह घेतो ते. मला तरी हेच योग्य वाटतं आणि मी तीच माहिती देईल, मला जे योग्य वाटतं ते. मी बाकीचे अर्थ लावत नाही की कुणाचं फुल कसं बनतं आणि ह्या फुलाचा या असा अर्थ होतो, मी ते तुम्हाला सांगणार नाही, कारण आपल्या प्रत्येकाच्या विचारश्रेणीवर असतं, प्रत्येकाचे विचार वेगळे असतात. जसं मी तुम्हाला बोलली की हार्टचा आकार आला, मी अर्थ घेतलेला आहे की माझ्या महाराजांच्या हृदयापर्यंत जाते, बस. तुम्ही तसा बघा. फक्त एवढं सांगेल की हे शुभ संकेत मानले जातात आणि आपली सेवा जी असते ही फलित म्हणजे पूर्ण पोच झालेली आहे देवापर्यंत, एवढा त्याचा मी तुम्हाला अर्थ सांगेल आणि शुभ संकेत मानला जातो. चला मग ही होती छोटीशी माहिती, अगदी जे मला प्रश्न विचारले होते त्याविषयी. नक्कीच तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि इथेच थांबते. श्री स्वामी समर्थ.